नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काही वेळा काही घटना आपल्या आयुष्यात अचानक घडतात. त्याचप्रमाणे अचानकपणे आपल्या आयुष्यात कोविड-19 या महामारीने प्रवेश केला. सर्वत्र लॉकडाऊन जाहीर झाला. सर्व उद्योगधंदे बंद पडले. शाळा महाविद्यालये बंद झालीत. पण सीमेवरचा जवान आणि शेतातला शेतकरी याही काळात काम करत होता. शेतकरी जोपर्यंत शेतात उन्हातान्हात उभा असतो तोपर्यंत सर्वांची पोटं भरत राहतात. सर्वांच्या अन्नाची सोय शेतकऱ्याच्या कष्टामुळे, घामामुळे होत असते. या शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा देऊन उभी असते ती त्याची अर्धांगिनी, शेतकऱ्याची बायको. शेतकऱ्याच्या बरोबरीने शेतात ती काम करत असते, झटत असते, कष्ट करत असते. या शेतकऱ्याला त्याच्या संसारात, त्याच्या शेतीच्या कामात प्रत्येक पावलावर ती मदत करत असते. शेतात काम करणाऱ्या या शेतकरी महिलेचं मनातील व्यथा, तिची वेदना, तिचे मनोगत रोज मातीत या कवितेत कल्पना दुधाळ या कवयित्रीने मांडलेली आहे. आज आपण कल्पना दुधाळ यांची रोज मातीत ही कविता अभ्यासणार आहोत. कल्पना दुधाळ या प्रसिद्ध मराठी कवयित्री आहेत. सीजर कर म्हणते माती, धग असतेच आसपास हे त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. स्त्रियांचं मन हे अधिक संवेदनशील असतं. स्त्रियांच्या मनात अनेक भावभावनांचे तरंग उठत असतात. सुख, दुःख, वेदना, विरह प्रत्येक भावना स्त्री जपून ठेवत असते. तिचं स्वतःचं असं एक भावविश्व असतं. कविता म्हणजे नेमकं काय? तर स्त्रीच्या मनातील वेदनांचं शब्दांकन. जेव्हा स्त्रीच्या मनातील वेदना बोलकी होते, शब्दात मांडली जाते, तेव्हा ती कवितेचं रूप धारण करत असते. स्त्रीच्या मनाच्या व्यथा किंवा तिचा आनंद, तिचं दुःख, तिच्या भावभावना शब्दात एक स्त्रीच खूप चांगल्या प्रकारे मांडू शकते. म्हणूनच एका शेतकरी महिलेच्या मनातील भावभावना एका स्त्रीने, कल्पना दुधाळ या कवयित्रीने रोज मातीत या कवितेत मांडलेल्या आहेत. चला तर मग बघूया कविता रोज मातीत.
सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते. नाही कांद ग जीव लावते बाई लावते. काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते. काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते. फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते. नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते. घरादाराला तोरण बांधते बाई बांधते. घरादाराला तोरण बांधते बाई बांधते. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. ऊस लावते बेण दाबते. ऊस लावते बेण दाबते बाई दाबते. नाही बेण ग मन दाबते बाई दाबते. कांड्या कांड्यांनी संसार सांधते बाई सांधते. कांड्या कांड्यांनी संसार सांधते बाई सांधते. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. उन्हातान्हात रोज मरते. उन्हातान्हात रोज मरते बाई मरते. हिरवी होऊन मागे उरते बाई उरते. खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते. खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते. नाही कांद ग जीव लावते बाई लावते. ही शेतकरी महिला तिच्या मनातील भावभावना आपल्यासमोर मांडते. ती सांगते की सरी वाफ्यात मी कांदे लावते. सरी म्हणजे काय, तर रोप लावण्यासाठी खणलेले लांब चर आणि वाफा म्हणजे शेतमळा. रोपं लावण्यासाठी ज्या लांबलचक चरी खणण्यात आलेल्या आहे त्या चरींमध्ये ही स्त्री कांद्याचं रोप लावते, कांदे लावते.
पण ती फक्त कांदेच लावत नाही, तर तिचा जीव लावते. शेतमळ्यांमध्ये रोपं पेरण्यासाठी खणलेल्या लांबलचक चरांमध्ये ती कांद्याची रोपे लावते. पण हे फक्त कांद्याची रोपच नसतात, ती तर त्या मातीमध्ये जणू काही ती तिचा जीव पेरत असते, प्राण पेरत असते. काळ्या आईला हिरवं गोंदते. काळ्या आईला हिरवं गोंदते म्हणजे काय? ज्याप्रमाणे आई तिच्या मुलांचं भरणपोषण करते, म्हणून आपण नेहमी आईच्या ऋणात राहतो. आईला परमेश्वरापेक्षा श्रेष्ठ स्थान आपण देतो. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी ही काळी जमीन म्हणजे त्यांची आई असते, त्यांची काळी आई असते. कारण या आईवरच त्या शेतकऱ्याचं पूर्ण घराचं उदरभरण होत असतं. त्याचा पूर्ण संसार त्या काळ्या आईतून पिकणाऱ्या पिकामुळे होत असतो. म्हणून शेतकरी या जमिनीलाच आपली आई मानतो, काळी आई समजतो. आणि या काळ्या आईचे ऋण ते कसे फेडतात माहिती आहे? तर स्वतःच्या घामाचे शिंपण करून त्यातून जेव्हा हिरवगार पीक येतं तेव्हा आपल्या या काळ्या आईचे आपण पांग फेडले असे शेतकऱ्याला वाटत असते. फार पूर्वी स्त्रियांच्या कपाळावर गोंदून देत होते. असं म्हणायचे की नांदून आली ना, नांदून आली पण गोंदून आली नाही. म्हणून श्रद्धा की अंधश्रद्धा माहीत नाही, पण प्रत्येक स्त्रीच्या टिकली जिथे लावली जाते तिथे गोंदलं जायचं. आता ते कपाळावरचं गोंदणं बाजूला पडलंय, पण आता गोंदण्याच्या ऐवजीच आपण त्याला काय म्हणतो? टॅटू. अगदी हातभर मुलं मुली टॅटू काढून घेतात. तर कशासाठी? सुंदर दिसण्यासाठी. तर ही स्त्री म्हणते की माझ्या काळ्या आई ह्याचं रूप जणू हिरव्या पिकांमुळे कोणीतरी गोंदलंय इतकं सुंदर दिसतंय. काळ्या आईला हिरवं गोंदते. या काळ्या धरित्रीवर ज्या वेळेला हिरवी पिकं उगवतात त्यावेळेला जणू काही ते हिरवं गोंदण काढलंय, कुणीतरी गोंदलंय असं वाटत असतं. ही स्त्री ज्या वेळेला जमिनीत कांदे लावते तेव्हा फक्त कांदे लावत नाही, तर तिचा जीव जणू ती स्वतः त्या जमिनीत पेरत असते. आणि ही त्यांची माता माऊली ज्या वेळेला हिरव्या पिकांनी भरून येते त्यावेळेला जणू काही हिरव्या पिकांचं गोंदण आपल्या आईवर काढलंय आणि आपली आई खूप सुंदर दिसते असं या स्त्रीला वाटत असतं. फुलं सोन्याची झेंडू तोडते.
बाई तोडते. हे झेंडूचं फूल म्हणजे जणू काही सोनंच उगवलंय. शेतकऱ्यासाठी त्याच्या शेतात उगवलेलं पीक हे सोन्यासारखं असतं आणि ही झेंडूची फुलं जी त्या जमिनीतून आलेली आहेत ती जणू काही सोन्याची फुलं आहेत. आणि हे फुलं येण्यासाठी तिने काय केलंय, तर फक्त फुलं तोडलेली नाही, तर जणू काही देह तोडला आहे. देह तोडणं म्हणजेच शरीर कष्टवणं. पूर्ण शेत जर फुलांनी बहरून आलं असेल तर त्याच्या मागे त्या स्त्रीचे कष्ट आहेत. म्हणून ती म्हणते की मी फक्त फुलं तोडत नाही आहे, तर माझा देह तोडते. तिने शरीराला कष्ट दिलेले आहेत. देह तोडणे म्हणजेच काय, तर शरीर कष्टवणे. सोन्यासारखी पिवळी धमक झेंडूची फुलं तोडून ती परडीत गोळा करते आणि फुलं नाहीतच तर जणू काही मी त्या देठापासून फुलांच्या रूपाने तोडते आहे. जणू काही त्या ती स्त्री तिचं शरीरच देठापासून फुलांच्या रूपाने तोडत असते. या खुडलेल्या टपोऱ्या झेंडूच्या फुलांची ती पताका तयार करते आणि ही फुलं माळेत गुंफून त्यांचं तोरण घराच्या दाराला शुभचिन्ह म्हणून बांधत असते. घरादाराचा असा उत्सव ती प्राणपणाने साजरा करते आणि अशा प्रकारे या काळ्या भोर मातीत ती रोज नांदत असते, वावरत असते. एखाद्या स्त्रीचं लग्न झालं आणि ती सासरी गेली की तिला म्हटलं जातं की सासरी सुखाने नांद. पण ज्या वेळेला ही शेतकरी महिला लग्न करून त्या शेतकरी नवऱ्याच्या घरी येते तेव्हा ती फक्त त्याच्या घरात नांदत नाही, तर त्याच्या शेतात सुद्धा नांदत असते. म्हणून ही स्त्री म्हणते की रोज मातीत मी ग नांदते, बाई नांदते. फक्त त्या पुरुषाबरोबर तिचं लग्न होत नाही, तर जणू काही त्या धरत्रीसोबत सुद्धा तिचा संसार हा चालू असतो. ती शेतात दिवसरात्र काम करते, कांदे लावते तेव्हा तिला असं वाटतं की मी माझा जीवच पेरलेला आहे. आणि हिरवीगार पिकं जेव्हा शेतात येतात तेव्हा तिला वाटतं की माझी आई जणू काही हिरवं गोंदण करून आलेली आहे. ती फक्त झेंडूची फुलं तोडत नाही, तर तिला असं वाटतं मी माझा देह तोडते. म्हणजे त्या फुलांसाठी तिने जी मेहनत घेतलेली असते ती या फुलांच्या रूपात बहरून आलेली असते. आणि या झेंडूच्या फुलांचं ती तोरण तयार करते. ज्या वेळेला दसरा दिवाळी येतो तेव्हा आपण आपली दारांना तोरणं लावत असतो. तोरण लावणं हे एक शुभ संकेत मानलं जातं. तोरण लावून आपण आपल्या घराकडे आनंद, सुख, वैभव यांना बोलवत असतो. आणि अशा प्रकारचं तोरण ती तिच्या घराला लावून जणू काही तिच्या घरात आनंदाला, सुखाला, वैभवाला बोलवत असते. आणि अशा प्रकारे ही स्त्री आनंदाने आपल्या पतीच्या घरात, आपल्या संसारात रमलेली असते. ऊस लावते, बेण दाबते, बाई दाबते.
ऊस लागवड करण्याचं काम खूप अवघड असतं, खूप कठीण असतं. शेतकरी स्त्री दिवस रात्र शेतामध्ये अनेक कष्टाची कामं करत असते. जशी ती वाफ्याच्या सरीत कांद्याची रोपं लावते, तशीच ऊसाची लागवडही करत असते. ऊसाचे पीक घेण्यासाठी आधी मातीमध्ये ऊसाची छोटी कांडी पेरावी लागते. हे ऊसाचे बेणे रुजवणं अतिशय कष्टाचं काम असतं. भविष्यकालीन उपजीविकेसाठी हे बेणे रोवण्याचे कष्टाचे काम ती करते. बेणे नव्हे तर जणू काही ती तिचं मनच त्यात दाबत असते. स्वतःला मातीत गाडून ती संसाराचा गाडा सावरत असते. अशा प्रकारे काडी काडी जोडून ती तिचा संसार सावरते. शेतकरी स्त्री ही तिच्या संसाराचा कणा असते. आपण पाहतो की बंगल्यांमध्ये राहणाऱ्या स्त्रियांना वेळ कुठे घालवावा हा प्रश्न पडतो, कारण त्यांना सगळंच रेडीमेड मिळालेलं असतं. पण ही शेतकरी स्त्री मात्र स्वतःचा जीवसुद्धा जमिनीत पेरते आणि जेव्हा ती ऊस लावते त्यावेळेला जणू काही ते फक्त ऊस जमिनीत लावत नाही, तर तिचं मन गाडते. मन गाडणे म्हणजे काय, तर मनापासून कष्ट करणं. बरेच असे व्यवसाय आपण पाहतो की सरकारी नोकरीत असणारे किंवा प्रायव्हेटमध्ये असणारे, की प्रत्येक जण प्रामाणिकपणे काम करतोच असे नाही, पण तरीही त्यांची कामं होत राहतात, त्यांना पगार मिळत असतात. पण शेतकऱ्याला असं करून चालत नाही. जेव्हा तो मनापासून कष्ट करतो, जेव्हा त्या जमिनीवर त्याच्या घामाच्या धारा पडतात, तेव्हाच त्या जमिनीतून पीक येत असतं. आणि म्हणूनच मन गाडणं म्हणजे काय, मनापासून कष्ट करणं. ती स्वतःचं मन त्या जमिनीत गाडते आणि त्यावेळेला ऊस जमिनीतून बाहेर येत असतो. कांड्या कांड्यांनी संसार सांधते बाई सांधते. खूप कष्टाने ती तिचा संसार सांभाळत असते. तिच्या नवऱ्याच्या खांद्याला खांदा देऊन कष्ट करत असते. उन्हातान्हात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन मागे उरते बाई उरते. उन्हातान्हाची पर्वा न करता मरणाची वेदना सहन करून ती रोज शेतात राबत असते. जेव्हा पीक हिरवेगार होऊन काळ्या मातीत लहरतं, समृद्धीच्या रूपानं पिकं बाहेर येतात, तेव्हा तिला तिच्या कष्टाचं फळ मिळालं असं वाटत असतं. पिके हिरवीगार राहावीत व दाण्यांनी लगडावीत म्हणून ती खोल विहिरीत पोहरा टाकून पाणी उपसते आणि ते शेतात सोडते. अशा प्रकारे तिचे हिरवं स्वप्न साकार होण्यासाठी ती दररोज या मातीत, या शेतात काया झिजवत राहते, कष्ट करीत राहते.
शेतकरी स्त्रिया आपल्या पतीसोबत शेतात काम करत असतात. उन्हातान्हाची पर्वा न करता ती रोज शेतात काम करते, पिकांना पाणी देते. खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते. पाणी शेंदणे म्हणजे काय, तर आडातील पाणी पोहऱ्याने उपसून काढणे. ती आड्यातलं पाणी उपसून काढते आणि त्या पिकांना देते की जेणेकरून पिकं मोठी व्हावीत. आपल्या लेकरांना सांभाळावं, त्यांना खाऊ पिऊ घालावं असं ती त्या पिकांना सांभाळत असते. अगदी जीवापाड कष्ट करून ती या पिकांना मोठं करत असते. ही शेतकरी महिला दिवसरात्र शेतात कष्ट करत असते, पण तरीही तिच्या चेहऱ्यावर एक सुंदर असं हास्य असतं आणि म्हणूनच ती स्वतःसुद्धा खूप सुंदर दिसते, कारण कुठल्याही दुसऱ्या प्रोडक्टची, दुसरं काही मेकअप करण्याची तिला गरज भासत नाही. तिच्या मनावर, तिच्या चेहऱ्यावर तेज असतं ते कष्टाचं, तिच्या चेहऱ्यावर हास्य असतं ते समाधानाचं. दिवस रात्र कष्ट करून ती या पिकांना मोठं करत असते आणि त्या धरणी मातेचं सुद्धा ऋण फेडीत असते. रोज मातीत या कवितेत कल्पना दुधाळ यांनी एका शेतात कष्ट करणाऱ्या स्त्रीचं कष्टमय जीवनाचं चित्रण केलेलं आहे. ज्या ठिकाणी अगदी प्रामाणिकपणे कष्ट केली जातात अशा वेळी, अशा ठिकाणी ते कष्टसुद्धा खूप सुंदर असतात, खूप सुंदर दिसतात. आपण पाहत असतो की फक्त शेतकरी स्त्रियाच नाही तर कामगार स्त्रिया ह्यासुद्धा आपला संसार चालवण्यासाठी खूप कष्ट करतात. धुरामध्ये स्वयंपाक करतात, काहीतरी भाजी भाकरी गुंडाळून आपल्या मुलांना कडेवर घेऊन त्या मजुरीला जात असतात. तिथेच कुठेतरी मुलांसाठी झोळी बांधतात आणि मोठे मोठे घमेले तगाऱ्या मातीच्या उपसून त्या कष्टाचं काम करत असतात. आणि रात्री घरी आल्यावर तरीही त्यांच्या वाटेला पेटलेली चूल आणि रडणारे मूल आणि आ वासलेली भुकेली तोंड दिसत असतात. पण तरीही काहीही न तक्रार करता निमूटपणे या कामगार स्त्रियासुद्धा कामं करीत असतात, आपल्या संसारासाठी हाडाची काडं करीत असतात. आपण पाहतो की मुंबईला अनेक स्त्रिया नोकरी करतात. अगदी भल्या पहाटे 4-5 वाजता उठून त्या घरी स्वयंपाक करून कामाला निघालेल्या असतात.
दिवसभर त्या सतत कष्ट करत असतात. लोकल ट्रेनचा प्रवास, ऑफिसमधली कामं आणि घरी आल्यावर पुन्हा घरची कामं, अशा याच्यात त्या स्वतःला अडकवून घेतात. पूर्वी चूल आणि मूल हे स्त्रियांचं विश्व होतं, परंतु हळूहळू स्त्रियांनासुद्धा पैसा कमावण्यासाठी बाहेर पडावं लागलं. पण म्हणून काही त्यांची घरातल्या कामातून मुक्तता झाली नाही, तर घर, संसार, मुलं आणि त्याचबरोबर पैसा कमवणं, बाहेर ऑफिसमध्ये काम करणं, ही सगळी कामं स्त्रियांना करावी लागतात. पण हे सर्व करत असताना स्त्रियांचं भावविश्व मात्र फुललेलं असतं. त्यांना शारीरिक, मानसिक अनेक कष्ट, क्लेश सहन करावे लागत असतात आणि हे कष्ट सहन करूनसुद्धा त्या सतत काम करत असतात. त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचा एक भाव असतो, कारण त्या त्यांचा संसार पुढे रेटत असतात. फक्त संसार पुढे रेटायचा म्हणून रेटत नाही, तर ते त्यांची जबाबदारी मानतात. हे सगळं करत असताना त्यांचं भावविश्व आपोआपच फुललेलं असतं. कधी सुख, कधी दुःख, कधी वेदना, कधी विरह, कधी राग, कधी क्लेश, कधी मुलांविषयी असलेली काळजी, या सगळ्या भावभावना त्या आपल्या अंतःकरणात दडवून ठेवतात आणि या भावभावनांना वाट करून देतात ते कवी. या भावनांना शब्दांकित करून त्याची कविता फुलवतात ते कवी. अशीच ही कविता कल्पना दुधाळ यांनी रोज मातीत एका कष्टकरी स्त्रीचं चित्रण केलेलं आहे, तिच्या कष्टांचं चित्रण केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे एका कष्टकरी स्त्रीचं, शेतात काम करणाऱ्या एका शेतकरी स्त्रीचं आयुष्य कसं आहे हे आपण पाहिलं.